नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज मी तुम्हाला अळूच्या पानामध्ये खिसलेला एक बटाटा घालून आगळा वेगळ्या चवीचा भन्नाट असा पोटभरीचा नाश्ता बनवून दाखवणार आहे. रेसिपी खूपच सोपी आहे, झटपट बनणारी आहे आणि आगळी वेगळी अशी नवीन रेसिपी मी खास तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला इथं सुरुवातीला काय करायचं आहे, इथं आळूची पानं घ्यायची आहेत. तर इथं मी जवळपास 8 ते 10 आळूची पानं घेतलेली आहेत, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक किसलेलं बटाटं. आता इथं एक मी बटाटा घेतलेला आहे, त्याचं वरचं साल्ट छलून काढायचं आणि तो बटाटा खिसणीने आपल्याला किसून घ्यायचा आहे. आता पाण्यामध्ये आपल्याला तो खिस चांगला 1-2 पाण्याने धुवायचा आहे. त्याच्यामध्ये कसं भरपूर असं बटाट्यामध्ये स्टार्च असतो, तर त्याच्यासाठी आपल्याला तो पाण्यातच बटाटा खिसलेला ठेवायचा आहे. आता इथं आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायच्या आहेत हिरव्या मिरच्या, नंतर 15-20 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत, नंतर घ्यायचा आहे 1 इंच आल्याचा तुकडा. तर आज आपण चटपटीत असा आगळा वेगळा नाश्त्याचा आणि पोटभरीचा नाश्ता बनवणार आहोत. नंतर त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे आहेत, नंतर 1 चमचा ओवा घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता इथं आपल्याला हे मिक्सरला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता हे याच्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला पोहे खायच्या चमच्याने 1-2 चमचे पाणी घालून तो मिक्सरला छान असं वाटून घ्यायचं आहे. आता इथं पाहू शकतात, इथं मस्त असं आपण मिक्सरला वाटलेलं हे वाटण तयार झालेलं आहे. आता आपण ते साईडला ठेवूया. आता आपण पुढची प्रक्रिया चालू करूया. आता इथं बघा, आपल्याला जी आपण ही आळूची पानं घेतलेली आहेत, मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तर तसे आपल्याला या पानांचा असं दुमडून त्याचा रोल करून घ्यायचा आहे आणि सुरीच्या साह्याने मी जसं व्हिडिओमध्ये कट केलेलं आहे तसंच आपल्याला हे पानं कट करून घ्यायचे आहेत. तर मैत्रिणींनो, आज आपण कुठला नाश्त्याचा आगळा वेगळा पदार्थ बनवणार आहोत तर हे तुम्हाला पुढे समजणारच आहे. आता इथं बघा, पानं आपल्याला मस्त असे बारीक हे चिरून घ्यायचे आहेत. तर मस्त असे बतईने मी काय केले, बारीक असे कट करून घेतलेले आहेत. एकदम असे बारीक बारीक आळूची पानंही आपल्याला कट करून घ्यायची आहेत. आता इथं आळूची पानं कट करून घेतलेली आहेत. आता इथं आपल्याला करायचं आहे, आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि गॅस चालू करून आपल्याला कढई गरम करायला ठेवायची. 2-3 पळ्या त्याच्यामध्ये तेल घालायचं, 1 चमचा जिरे घालायचे, 1 चमचा मोहरी, जिरे मोहरी छान अशी फुलली तडतडली की त्याच्यामध्ये घालायचं आहे आपण जे मिक्सरला हिरव्या मिरचीचं वाटण तयार केलेलं होतं तर ते घालायचं आणि मस्त असं परतून घ्यायचं आहे. या जिरे मोहरी आणि तेलामध्ये हे हिरव्या मिरचीचं जे तिखट आहे मसाला तर मस्त असा फ्राय करून घ्यायचा, तळून घ्यायचा.
तुम्ही एकदा या पद्धतीने नक्कीच हा नाश्ता बनवून बघा, तर अगदी असा आगळा वेगळा आणि झटपट बनणारा हा चविष्ट असा पदार्थ आहे. याच्यामध्ये नंतर घालायची आहे आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची. हळद घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं 1-2 मिनिट आपल्याला हे तिखट मस्त परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि नंतर याच्यामध्ये आपण जी आळूची पानं बारीक कट करून घेतलेली होती की नाही, तर ती आपल्याला या तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहेत. आता मस्त बघा या तिखटामध्ये आळूची पानं आपल्याला हे मस्त असे मिक्स करून घ्यायचं आहे. 1-2 मिनिट मस्त असं मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये आणि या तिखटामध्ये फ्राय करून घ्यायचं. आणि चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला जे आपण एक बटाटा खिसून घेतलेलं होतं की नाही, तर ते बघा मस्त 2-3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि ते आता याच्यामध्ये घालायचं आहे. खिसलेलं पूर्ण बटाटा आपल्याला या आळूच्या पानामध्ये घालायचा आहे. आता काय करायचं, आता आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. हा जो बटाट्याचा खीस आहे आणि आळूच्या पानांचं जे मिश्रण आहे तर ते पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं बघा, आता तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण कुठला पदार्थ बनवणार आहोत. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे 1 ग्लास पाणी घालायचं आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर मीठ थोडंसं बेतानीच घाला, कारण कसं आपण मिक्सरला हिरवी मिरची वाटत असताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं होतं, तर त्याच्यामुळे थोडंसंच मीठ घाला आणि नंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आता इथं पाहू शकता त्या मिश्रणाला मस्त दणदणीत अशी उकळी आलेली आहे. आणि आता बघा मस्त अशी उकळी आली की याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला बेसन पीठ. आता इथं बघा सुरुवातीला मी 1 वाटी बेसन पीठ घातलेलं आहे आणि परत अर्धी वाटी, तर आपल्याला 1 ग्लास पाणी ओतलेलं होतं या कढईमध्ये. तर 1 ग्लासासाठी आपल्याला 1.5 वाटीच बेसन पीठ लागणार आहे. जर तुम्हाला थोडं कमी जास्त लागत असेल तर तुम्ही, जर तुम्हाला आणखी जास्त जर लागत असेल ना, तुमचं जर हे मिश्रण जास्त पातळ जर तुम्हाला वाटत असेल तर परत तुम्ही थोडंसं बेसन पीठ ॲड करू शकतात. आता बघा हे आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, हटून घ्यायचं आहे. त्यातल्या जी गोटोळ्या बेसन पिठाच्या झालेल्या आहेत की नाही, तर त्या छान अशा मोडून घ्यायच्या आणि पटकन मोडल्या जातात. त्याच्यामध्ये गोटोळ्या वगैरे अजिबात राहत नाहीत. चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं, पटकन अशा त्या गोटोळ्या मोडतात. त्याच्यामध्ये काहीही बेसनाच्या अशा पिठाच्या गोटोळ्या वगैरे राहत नाहीत. असं छान मिक्स करून घ्यायचं.
तर पाहू शकतात मस्त असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. घरामध्ये असा म्हणजे काय खमंग असा म्हणजे स्वाद येत आहे, मस्त सुटलेला आहे. तर आता बघा कढईमध्ये आपल्याला हे मिश्रण असंच चोपून ठेवायचं, त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि प्रत्येकी 2-2 मिनिटाला आपल्याला हे 6 ते 7 मिनिट मंद गॅसवर आपल्याला हे असं वाफवून घ्यायचं आहे. प्रत्येकी 2-2 मिनिटाला आपल्याला झाकण काढायचं, परत मिक्स करायचं, छान असं हटून घ्यायचं, हे मिक्स करून घ्यायचं मिश्रण, परत झाकण ठेवायचं, परत 2 मिनिटाला उघडायचं, परत मिक्स करून घ्यायचं. म्हणजे हे जे मिश्रण आहे तर हे मिश्रण पूर्ण असं एकसारखं शिजल्या जातं आणि जो आपण पदार्थ बनवणार आहोत तर तो खायला खूप टेस्टी आणि खमंग आणि स्वादिष्ट भन्नाट असा लागतो. तर परत आपल्याला हे झाकण ठेवायचं आणि परत आपल्याला 2 मिनिटांनी उघडून परत आपल्याला हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. काय खमंग असा स्वाद सुटलेला आहे, घरात दरवळत आहे. तर एकदा तुम्ही नक्कीच हा पदार्थ बनवून बघा. तर पाहू शकतात आता हे मिश्रण मस्त असं शिजलेलं आहे. तर परत मी 1 मिनिटासाठी बघा झाकण ठेवलं आणि परत झाकण काढून परत मिक्स करून घेते. आता मस्त असं आपल्याला जसं हवं आहे तसं मिश्रण मस्त शिजलेलं आहे. आता इथं मी गॅस बंद केलेला आहे आणि इकडं आता आपल्याला घ्यायचं आहे एक ताट घ्यायचं आहे. आता ताटाला बघा 1 चमचा तेल घालायचं ताटामध्ये आणि ब्रशनी पूर्ण ताटाला तेल हे असं ब्रशनी लावून घ्यायचं आहे. आणि जे आपण हे मिश्रण जे वाफवून घेतलेलं आहे की नाही कढईमधलं, तर ते मिश्रण आपल्याला एका ताटामध्ये बघा ह्या तेल लावलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. गरमागरम असं मस्त हे. आणि जरी तुम्हाला हे मिश्रण असंच जरी तुम्हाला भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत जरी खायचं म्हटलं ना किंवा असं नुसतं जरी खायचं म्हटलं ना तरी खूपच असं भन्नाट चव लागते याची, खूपच टेस्टी लागतं. पण आपण पुढची एक अशी स्टेप करणार आहोत की आणखी हा पदार्थ खूपच चवदार आणि टेस्टी बनणार आहे. तर मैत्रिणींनो तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण कुठला पदार्थ बनवणार आहोत. तर मी तुम्हाला सांगते की आज आपण अळूच्या पानाच्या एक खिसलेला बटाटा घालून त्याच्यापासून आज आपण खमंग आणि कुरकुरीत टेस्टी अशा अळूच्या पानाच्या वड्या बनवणार आहोत. आता हे मिश्रण मस्त ताटामध्ये असं ते थापून घेतलेलं आहे एकसारखं आणि त्याच्यावरून घालायचे आहेत आपल्याला पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे पांढरे तीळ. आता हे तीळ आपल्याला याच्यावर घालायचे आणि हाताने असे चोपून असे दाबून साफ करून म्हणजे घ्यायचे, असे दाबायचे म्हणजे ते या वड्याला असे म्हणजे मध्ये लागतात. आणि आपण जी पुढची एक प्रोसेस करणार आहोत तर तेव्हा ते तीळ बाहेर असे म्हणजे त्याचे निघणार नाही, त्याच्यासाठी हे मिश्रण आपल्याला आता मस्त थंड होऊन म्हणजे थंड करून घ्यायचं आहे. आणि मस्त थंड झालं की याच्या आपल्याला काय करायचे आहेत, वड्या पाडून घ्यायच्या आहेत सुरीच्या सहाय्याने. अगदी झटपट ह्या वड्या अशा कट करता येतात आणि पटकन वड्या बनतात. तर या अळूच्या पानाच्या वड्या तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. आता इथं बघा, मी मध्यम आकाराच्या अशा चौकोनी आकाराच्या मस्त अशा इथं वड्या पाडून घेतलेल्या आहेत आणि मस्त अशा ह्या वड्या इथं पडतात. कट करायला पण अशा झटकीपट अशा म्हणजे पटकन कट करता येतात. तर मी तुम्हाला काढून सुद्धा दाखवते. तर पाहू शकतात बघा काय मस्त अशा खमंग आणि स्वादिष्ट असा खूपच असा म्हणजे छान असा म्हणजे सुगंध सुटलेला आहे घरामध्ये. खूपच टेस्टी लागतात. तर एकदा तुम्ही या पद्धतीने नक्कीच अळूच्या वड्या बनवून बघा. तर मस्त बघा इथं चौकोनी आकाराच्या वड्या मी इथं पाडलेल्या आहेत आणि आता आपल्याला पुढची एक स्टेप अशी करायची आहे की त्यामुळे आपण जी अळूच्या पानाच्या वड्या बनवलेल्या आहेत तर त्या खायला खूप टेस्टी आणि खमंग कुरकुरीत लागणार आहेत. तर चला ती कुठली स्टेप आहे तर ती पाहूया. आता इथे गॅस चालू केलेला आहे. गॅस चालू करून आपल्याला एक पसरट पॅन ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे पोहे खायच्या चमच्याने. आणि पूर्ण पॅनला ते तेल असं आपण पॅन हलवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता घालायचं आहे 1 चमचा जिरे घालायचे आहेत, छोटा पोहे खायचा 1 चमचा, 1 चमचा मोहरी आणि 10-12 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आणि कढीपत्ता हा थोडा जास्तच घालायचा कारण कढीपत्ता हा आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक आहे, तो केसासाठी त्वचेसाठी खायला खूप चांगला आहे. आणि नंतर घालायची आहे थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली. तर कढीपत्ता हा खमंग असा कुरकुरीत झाला की त्याच्यामध्ये घालायची आहे पाव चमचा हळद, नंतर थोडंसं हिंग घालायचं पाव चमचा आणि नंतर घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट. कारण कसं जे आपण वड्या बनवणार आहोत अळूच्या पानाच्या तर त्या खायला खूपच अशा म्हणजे चमचमीत आणि कुरकुरीत अशा टेस्टी लागतात. आणि नंतर जे आपण ह्या वड्या ज्या आपण कट करून घेतलेल्या आहेत तर त्या वड्या आपल्याला या पॅनमध्ये या फोडणीमध्ये अशा घालायच्या आहेत आणि 2-3 मिनिटांनी आपल्याला त्या काय करायच्या आहेत अशा पलटी करून घ्यायच्या आहेत. आणि मध्यम गॅसवर आपल्याला ह्या जवळपास 4 ते 5 मिनिट खमंग अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर नक्कीच तुम्ही एकदा या पद्धतीने अळूच्या पानाच्या वड्या बनवून बघा. आपण अळूच्या पानांच्या वेगवेगळ्या पद्धतीने पदार्थ बनवून खातच असतो. तर अळूवडी वेगळ्या पद्धतीने बनवतो. अळूच्या पानांची म्हणजे असे आपण अळूवड्या काही तळतो किंवा काही असं आपण तेलामध्ये असे पिठात भरून आपण त्या भाजतो. तर या पद्धतीने तुम्ही अळूवडी एकदा नक्कीच बनवून बघा. आणि आहे की नाही मैत्रिणींनो रेसिपी सोपी आणि झटपट बनणारी, खायला खूप टेस्टी आहे, जास्त तेलकट न होणारी. तर एकदा तुम्ही नक्कीच बनवून बघा. इथं आपल्या अळूवड्या पूर्ण भाजून तयार झालेल्या आहेत. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकांना.
ही रेसिपी शेअर करा आणि तुम्ही माझ्या रेसिपी कुठून पाहतात तर मला नक्कीच कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.